नृसिंहवाडीत बोगस ग्रामसभा, करसवलतीवरून ग्रामपंचायतीत तीव्र संघर्ष. शासनाच्या आदेशानुसार मिळकतधारांच्या करात पन्नास टक्के सवलत देण्याच्या पार्श्वभूमीवर नृसिंहवाडी ग्रामपंचायतीत मोठा वाद निर्माण झाला आहे. ग्रामपंचायतीने दहा डिसेंबर रोजी विशेष ग्रामसभा झाल्याचे दाखवले असले तरी या ग्रामसभेची कोणतीही पूर्वसूचना ग्रामस्थांना देण्यात आली नसल्याचा गंभीर आरोप विरोधकांनी केला आहे. ग्रामस्थांच्या खोट्या सह्या दाखवून कोरम पूर्ण करून प्रत्यक्षात ग्रामसभा न होताच निर्णय घेण्यात आल्याचा दावा करण्यात येत आहे. या कथित ग्रामसभेत फक्त थकीत मिळकतधारांच्या घरफाळ्यावर पन्नास टक्के सवलत देण्याचा एकतर्फी निर्णय घेतल्याने विरोधक आक्रमक झाले. त्यांनी थेट ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन ग्रामसेवक हेमंत कोळी यांना धारेवर धरले. शासनाच्या परिपत्रकानुसार घरफाळ्यासह पाणीपट्टी व इतर करांमध्येही सवलत देणे बंधनकारक असताना ती मुद्दाम डावलली गेल्याचा आरोप करण्यात आला. पाणीपुरवठा योजना ग्रामस्थांनी वर्गणी काढून उभारल्यामुळे पाणीपट्टी सवलतीचा पूर्ण अधिकार ग्रामस्थांना असल्याचे विरोधकांनी ठामपणे सांगितले. ग्रामसभा प्रत्यक्षात झाली असेल तर तिचे प्रोसिडिंग तात्काळ सादर करावे अशी मागणी करत कथित ग्रामसभेचा निर्णय अमान्य असल्याचे जाहीर करण्यात आले. तातडीने नियमानुसार नव्याने ग्रामसभा घेऊन सर्व मिळकतधारांना घरफाळा व पाणीपट्टीत सवलत न दिल्यास वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार करण्याचा इशारा विरोधकांनी दिला.
शासनाने ग्रामपंचायतीसाठी जो जी आर लागू केला आहे की पाणीपट्टी आणि इतर घरफाळा यासाठी जे पन्नास टक्के निर्णय ग्रामपंचायतीने सूट द्यावी, त्याबद्दल मी शासनाचा पहिला आभार मानतो आणि अभिनंदन करतो. त्यानंतर वाडी तीर्थक्षेत्र ग्रामपंचायत असल्यामुळे गा वाडीत येणारी भाविकांची संख्या बघता पाणीपट्टी किंवा पाण्याची योजना यासाठी ग्रामपंचायत बरेच प्रमाणात खर्च करते. या ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाचा आणि ग्रामपंचायतीमध्ये येणारे भाविक आणि यांच्या सोयीसाठी जे आम्ही काय निर्णय आहे शासनाचा, तो निर्णय आम्ही अतिशय चांगला घेणार आहे. आणि आता आम्ही ऑलरेडी शासनाच्या निर्णयाला आम्ही अनुकूल असून आम्ही शासनाच्या निर्णयाची बांधील आहे आणि आम्ही जो निर्णय घेणार आहे आज आम्ही जर आमच्या सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, आमच्या गटाचे सगळे सदस्य असतील, हे बसून आम्ही आज निर्णय घेणार. तो निर्णय हा ग्रामपंचायत जो निर्णय घेणार तो ग्रामस्थांच्या हिताचा घेणार आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीने पाणीपट्टी सुद्धा पन्नास टक्के माफ करावी ही ग्रामस्थांची मागणी आहे. कारण यापूर्वी ग्रामपंचायतीला ज्यावेळी पेयजल योजना पाहिजे होती त्यावेळी ग्रामपंचायतीच्या ग्रामस्थांनी सुद्धा वीस लाख रुपये हे आपल्याकडचे भरून ग्रामपंचायतीला पेयजल योजना चालू केल्या. त्यामुळे माझं असं मत आहे की ग्रामस्थांना पेयजल योजनेसाठी अ, पाणी पाणीपट्टीला सुद्धा पन्नास टक्के सूट द्यावी आणि जर ग्रामपंचायतीने पाणीपट्टीला पन्नास टक्के सूट दिली तर शासनाच्या बरोबरच ग्रामपंचायतीचे सुद्धा अभिनंदन करायला आम्ही मागे पुढे पाहणार नाही आणि ग्रामस्थांच्या हिताचा निर्णय घेणे हेच ग्रामपंचायतीने योग्य आहे. कारण गावातील वातावरण बघता, कारण त्या शासनाच्या निर्णयाचे संपूर्ण ग्रामस्थांनी कौतुक केले, मी सुद्धा अभिनंदन करतो आणि ग्रामपंचायतीनं पाणीपट्टी पन्नास टक्के करावी आणि बाकीचे सुद्धा विचार करून ग्रामस्थांच्या हिताचा निर्णय घ्यावा एवढीच माझी विनंती आहे.